अ, त्या स्मृतीचा सन्मान जपणारं जर का राजगुरुनगरमध्ये कुठेतरी असेल. अप्रतिम सन्मान केल्याबद्दल चौदा वर्ष व्हावा एवढीच माझी इच्छा.
धन्यवाद. चौदा वर्ष ही दहीहंडी कंटिन्युअसली होत आलेली आहे, तर वारसा कंटिन्यू राहणारच आहे. आणि सगळे इथे दहीहंडीसाठी आलेले आहेत, दहीहंडीला आला आहे आणि एखादा डान्स नाही होणार तर असं तर होऊ नाही शकत. एखादी स्टेप डान्स आला पाहिजे विथ the music. आपण गाणं लावूया एक छान. आपली आजची या दहीहंडीची राधा आपल्यामध्ये आलेली आहे, तर एक डान्स तर बनतो आहे with the music. Come on, गाणं प्ले करूया, छानसं गाणं लावूया. सो हलकासा एक स्टेप. सो गाणं लावूया आपण.